Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
साखर कारखाना ईडीच्या ताब्यातून शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावा मागणीसाठी उपोषण सुरू. जालना सहकारी साखर कारखाना ईडीच्या ताब्यातून शेतकऱ्यांकडे देण्याच्या मागणीसाठी साखर कारखाना बचाव कृती समिती आणि अंजलीताई दमानिया समर्थक यांच्या वतीने जालन्यातील गांधी चमन या ठिकाणी कारभारी साहेबराव अंभोरे यांनी उपोषणाला बसले असून जोपर्यंत कारखाना शेतकऱ्याच्या ताब्यात देणार नाही तोपर्यंत उपोषण करणार असल्याचे या उपोषणकर्ते यांनी सांगितले आहे. जालन्यातील सहकारी साखर कारखाना हा या परिसरातील शेतकऱ्यांच्या जीवनासाठी महत्त्वाचा होता. कारखाना बंद असल्यामुळे या परिसरातील शेतकरी सक्षम करणारे ऊस या उत्पादनाकडे शेतकऱ्यांची पाठ फिरवली असून यामुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले असून त्यासाठी तात्काळ कारखाना चालू करावा व या ठिकाणी जाणारा समृद्धी महामार्ग ठिकाणाहून न जाऊ देता इतर ठिकाणाहून नेण्यात यावा व साखर कारखाना शेतकऱ्याच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी जालना गांधी या ठिकाणी कारभारी साहेबराव अंभोरे आमरण उपोषणाला बसले आहेत.
जालना सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेनंतर हा कारखाना ते म्हणजे कुठे कर्ज नसलेला कारखाना म्हणून महाराष्ट्रात लौकिक अनेक त्यांनी उत्पादन करण्याचे जे उच्चांक मोडले, अनेक पारितोषिके मिळवली केंद्र शासनाची. पण नंतरच्या काळात हा कारखाना काही लोकांनी कट कारस्थान करून केवळ अकरा कोटी कर्ज असताना त्याच्यावर एक हजार कोटीची मालमत्ता, दोन अडीचशे एकर जमीन आणि मालमत्ता, कारखाना वगैरे उभा सर्व असं असताना घशात घातला कट कास कारस्थान रचून. या कारखाना महाराष्ट्रामध्ये अनेक कारखाने असे की अडीचशे, तीनशे, चारशे कोटी रुपये कर्ज आहे त्यांच्यावर, परंतु त्यांच्यावर काही केलं नाही, त्यांची काही जप्ती केली नाही, होऊ शकली नाही. परंतु जालना सहकारी कारखाना अवघ्या अवघ्या अकरा कोटीवर, दरम्यानच्या काळात सोळा कोटीची कारखानाजवळ साखर होती, असे असतानाही ती कारखाना न दाखवणं हा कारखाना अगदी अगदी दिवसा ढवळ्या दरोडा पाडल्यासारखा लुटून घेतला आणि त्या कारखान्याची बोगस खरेदी झाली. त्या खरेदीच्या संदर्भात तक शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यानंतर ई डी झाली. ई डी झाल्यानंतर त्याची चौकशी होऊन आता ती कारखाना शेतकरीचा ता शेतकऱ्यांच्या ताब्यात यावा म्हणून ही मागणी आमची आहे. त्याचप्रमाणे या दुष्ट लोकांनी दुष्ट हेतू समोर ठेवून जालना समृद्ध नांदेड समृद्धी मार्ग जो जाणार आहे तो पूर्वीचा सर्वे सोडून मुद्दाम कारखान्यात वळविला आणि तो कारखाना कधी चालू नये आणि आर्थिक फायदा व्हावा, पैसा मिळावा म्हणून हा कारखाना इकडे घातला, तो रद्द व्हावा, या दोन मागण्यासाठी हा कारखाना चालू आहे. आणि आज सध्या हा जो आंदोलन चालू आहे ते महाराष्ट्राची एक समाजसेविका, ज्येष्ठ समाजसेविका आहेत अंजलीताई दमानिया यांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू झालेला आहे आणि हा कारखाना सुरू असेपर्यंत हा लढा सुरू होणार आहे आणि शेतकऱ्याच्या ताब्यात येईपर्यंत दोन मागण्या आमच्या सांगितल्या त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारे कर्ज नसताना अगदी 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 दिवसा ढवळ्या एखाद्या याच्या समाने हा लुटला कारखाना घेतला. आता प्र प्रश्न असा आहे की हा कारखाना कसा ताब्यात यावा याच्यासाठी ईडीची चौकशी चालू आहे, कोर्ट केसेस चालू आहेत आणि रस्त्याच्या संदर्भातही कोर्ट केसेस सुरू आहेत आणि म्हणून हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याच्या ताब्यात यावे म्हणून कारभारी महाराज शेतकऱ्या जालना आणि बदनापूर तालुक्यातील दोन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने उपोषणात बसले आहे. ते आमरण उपोषणात जरी बसले असले तरी लवकरच जिल्ह्यात तालुक्यातील जिल्ह्यातील शेतकरी त्यांना पाठिंबा देण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी बसणार आहेत. आणि जोपर्यंत कारखाना शेतकऱ्यांच्या ताब्यात येत नाही ईडीकडून, आता शासनाच्या ताब्यात येतो कारखाना, तो ईडीच्या ताब्यातून शेतकऱ्याच्या ताब्यात येत दिला जात नाही तोपर्यंत हा उपोषण उपोषण सुरू राहणार आहे आमरण.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.